Hello friend, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही चाललेलो आहे गुरुपौर्णिमानिमित्त बुद्ध लेणीला. तर तुम्हाला मी पुढे दाखवते. तर आम्ही बसलेलो होतो रिक्षामध्ये आणि आमच्या घराजवळनं 40-50 रुपये लागतात लेणीला जाण्यासाठी. तर आम्ही रिक्षा दोन चेंज केल्या आणि पोचलो होतो. तर तुम्ही बघू शकताय, हा लेणीचा डोंगर आहे, पांडव लेणी. कोणी पांडव लेणी बोलतं, कोणी लेणी बोलतं. आणि आम्हाला रिक्षावाल्यांनी मध्ये सोडलं, काही तिथे गेटजवळच सोडतात. तर हे बघा, असं होतं मस्त छान असं सगळीकडे पावसाने हिरवंगार वातावरण झालेलं होतं. आम्ही जाता क्षणीच पहिले खरेदी केली ती पुस्तकांची केली. तर मला घ्यायचं होतं गौतम बुद्धाचं पुस्तक, तर ते बघत होते मी आणि दोन पुस्तक घेतले मी तिथनं. त्यानंतर आम्ही मध्ये गेलो. तर एक ह्या साईडनी वरती जाण्यासाठी पण रस्ता आहे आणि इकडनं विहाराकडे जातो एक रस्ता. तर आम्हाला लेणीला जायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही गेलो विहाराकडे. इथं चपला बूट काढण्याचं स्टँड आहे, तर तिथे चपला बूट काढतात आणि मग विहारात जातात. आणि झालं असं की आज विहारात फोटो वगैरे काही काढून नव्हते देत, पण तरी पण आम्ही थोडासा शॉट घेतलेला आहे मधला, विहारामधला.
कधी केला?
विहारात दर्शन वगैरे घेतलं, भरपूर वेळ बसलो. त्यानंतर आलो बाहेर. बाहेर आल्यानंतर आम्ही गेलो बोधिवृक्षाकडे. तर इथे मध्ये गेटच्या आतमध्ये बोधिवृक्ष लावलेला आहे. बाहेरच चपला बूट वगैरे काढायला लावतात. आणि झालं असं की आम्ही जायचा टाईम आणि गेट बंद व्हायचा टाईम एकच होता, पण आम्हाला बघितल्यानंतर ते बोलले की जा असं, 2-5 मिनटं थांबतो. तर हे बोधिवृक्ष ज्यावेळेस आणलं होतं त्यावेळेस एकदम एक फांदी होती, जिथे गौतम बुद्धांनी तपश्चर्या केलेली, ते पिंपळाचं झाड आहे. तिथे पण दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर बाहेर आलो, मस्त असं झाडाखाली बसलो. झाडाखाली बसल्यानंतर आम्ही जे दोन पुस्तकं घेतलेले आहेत ते तुम्हाला दाखवते मी. पहिलं तर जग बदलणारा बाप माणूस बाबासाहेबांचं घेतलेलं होतं आणि दुसरं गौतम बुद्धांचं घेतलं. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म असे दोन पुस्तकं खरेदी केले गेल्याबरोबर. आणि इतकं छान असं वातावरण होतं, हिरवंगार सगळीकडे.
मी लेणीला जायचा रस्ता कुठे आहे ग?
हे बघा इकडून.
हाय का?
खाली चिखल आहे. इतकं छान असं निसर्गमय वातावरण होतं. पाऊस पडलेला होता, त्यामुळे सगळीकडे हिरवंगार होतं. आणि वैष्णवीला दिसला उंट, तर ती बोलली, मम्मी आपण इकडनं जाऊया. म्हटलं चल. तर एक साईड वरती जाण्यासाठी, लेणीकडे जाण्यासाठी रस्ता आहे आणि दुसऱ्या साईडनी बाहेर जाण्यासाठी रस्ता आहे. तर आम्ही त्या रस्त्याने बाहेर निघालो आणि थोडीशी उंटाची मजा वगैरे बघितली. तर तेवढा वेळ नव्हता आम्हाला वरती लेणीला जाण्यासाठी, त्यामुळे आम्ही गेलो नाही वरती लेणीवर. आणि मिस्टर पण सोबत नव्हते, त्यांना सुट्टी नव्हती, त्यामुळे तर आम्ही दोघीच गेलेलो होतो. तर आम्ही आलेलो होतो मेन रस्त्याकडं, जिकडनं बाहेर जातात त्या साईडला. आणि थोडा चढ चढला पण दम लागला मला. आणि एक साईडला तुम्ही पाहू शकताय की इकडं काम चालू आहे. तर हे भंतीजींसाठी निवासस्थानाचं काम चालू आहे. आणि दुसऱ्या साईडला इकडे छोटे छोटे हॉटेल्स आहेत. तर आम्हाला काही खायचं नव्हतं, कारण की आम्हाला दोघींनाही उपास होते. पण तरी वैष्णवी पुढे बोलली की मला चिप्स घ्यायचे बा साधेवाले. तर आम्ही तिथे चिप्स वगैरे घेतले आणि पुढे आलो. घरी निघलेलो होतो आता.
आता आम्ही चाललेलो आहे घरी.
तर म्हटलं थोडं आता बाहेर जाऊनच रिक्षा लागेल. तर इथं फोडायचं काम चालू होतं चिप्सचं पॅकेट. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला हा व्हिडिओ लेणीचा. तर इथेच व्हिडिओ एंड करत आहे.